उनकी ताकत बढ़ेगी, ऐसा मुझे दिखाई देता है एक तरफ से.
भीमराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेचे एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट doctor Rahul Bodhi Mahathero, अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष Nagarsen Kamble, general secretary, doctor Babasaheb Ambedkar Mahaparinirvan Din समन्वय समिती यांचं हे कौतुक.
ये मैं कहूँगा <clears throat> 1990 की जो परिस्थिति थी वो दोबारा इस देश में शुरुआत हो रही है और
यानंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम यांना मी विनंती करते की आपण भारतीय संविधानाची ही सुंदर फ्रेम आपण प्रथम महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan साहेबांना आपण देत आहोत.
ये एक अच्छी साइन मैं कह रहा हूँ क्योंकि फेडरलिज्म जो है उसको बढ़ावा मिलेगा, ताकत मिलेगी और साथ ही साथ ये जो नेशनल पॉलिटिकल पार्टी का मनमानी कारोबार जो चल रहा है उसको अंकुश लगेगा, ऐसा मैं मानता
महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक मॅडम
तो वंचित की क्या भूमिका रहेगी सत्ता बनाने में
हूँ। देखिए, हम लोग सत्ता के पक्ष में रहेंगे, सत्ता में जाने के पक्ष में रहेंगे, लेकिन वो निर्भर इस पर है कि किस विचारधारा को ज़्यादा वोट मिलते हैं उस पर निर्भर.
यांना मी विनंती करते की महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांना भारतीय संविधानाची ही फ्रेम आपण देत आहोत. त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis साहेबांना सुद्धा आपण ही फ्रेम आज इथे देत आहोत.
ठीक, thank you.
त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पण आपण ही फ्रेम देत आहोत आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना पण आपण ही फ्रेम आज इथे देत आहोत.
थांबा एक मिनिट, मला हे कर.
उपमुख्यमंत्री
स्टार्ट बस झालं यार, एवढा टाइम.
अजितदादा पवार यांना आपण ही फ्रेम देत आहोत.
बाळासाहेब, एकंदरीत राज्याचं चित्र कसं पाहताय तुम्ही?
एवढं सांगतो की दोन नॅशनल पार्टी जी आहे या साईडलाईन झालेल्या असतील, एवढंच फक्त मला एकंदरीत दिसतंय.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे संविधान पूर्ण लिहिलं.
आणि रिजनल पार्टी जे आहेत त्यांचं प्राबल्य वाढलेलं असेल.
तिसरी आघाडी निर्णायक असणार का?
आता माझ्या 23 तारखेलाच ते कळेल की निर्णायक कोण आहे ते.
भारतीय संविधानाची ही प्रत आपण एका फ्रेममध्ये कटिबद्ध
आपल्या किती जागा येतील असं वाटतं?
ते आम्ही जेवढे लढले तेवढे आले पाहिजे ही आमची इच्छा आहे.
केलेली आहे. ही प्रत आपण आता सर्व मान्यवरांना इथे दिलेली आहे.
बाळासाहेब, हिंगोलीत उमेदवारावर हल्ला झालाय.
हिंगोली
हिंगोली कळमनुरीमध्ये.
यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना मी विनंती करते की आपण आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
कळमनुरीमध्ये झाला आहे, कळमनुरीमध्ये हमला झालेला आहे आणि देवलालीमध्ये असताना झालेला आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब.
त्याच्यानंतर वरुड मोर्शी उमेदवाराला आज सकाळपर्यंत पळून घेऊन गेलेले आहे. 3 दिवस झालेले, पोलीस कंप्लेंट आम्ही केलेले आहे, तो सापडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
राज्याचे महामहिम राज्यपाल महोदय CP राधाकृष्णनजी,
मुस्लिम कॅन्डिडेट आहे, 84 इयर्स आहे त्याचं आणि त्याला पळून गेलेले घेऊन गेलेले आहेत अशी परिस्थिती आहे.
राज्याचे कालच ज्यांनी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारली ते मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, मंगलप्रसाद लोढाजी, दीपक केसरकरजी, संजय बनसोडेजी, अमोल मिटकरीजी, कालिदास कोळंबकरजी, प्रवीण दरेकरजी, राहुल शेवाळेजी, राजकुमार बडोलेजी, अमर साबळेजी, भाई गिरमकरजी, डॉक्टर नरेंद्र जाधवजी, सिद्धार्थ कांबळेजी, संतोष डोहाळेजी,
लोहा कंधारमध्ये सुद्धा असणारा हे झालं. त्याच्यानंतर मग हाकेंवरती सुद्धा असणारा हमला झाला त्या सगळ्या ह्याच्यात. नवनाथ वाघमारे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा असणारा हमला झाला आहे. जो एकंदरीत मी असं म्हणेन की वंचितच्या कार्यकर्त्यांवरती आणि उमेदवारांवरती हल्ले मोठ्या प्रमाणात झाले, तेवढं फक्त मी नमूद करतो.
काय कारण?
प्रमोद हिंदुरावजी, सुजाता सौनिकजी, BMCचे कमिशनर, बाकीचे सगळे उपस्थित असणारे विविध क्षेत्रातील मान्यवर, या समितीचे सदस्य नागसेन कांबळेजी, सर्व आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करण्याच्या करता आलेले लाखो अनुयायी,
आता कारण अनेक आहेत त्याच्यापैकी. त्याच्यातलं एक आहे की सत्ता परिवर्तन होतंय अशी भीतीतून झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. म्हणजे आता मोर्शीचा जो उमेदवार आहे आमचा, जसा 4 दिवस झाले त्याला पळवलेला आहे, आजही तो सापडलेला नाही. कार्यकर्ते प्रचार करतात आहेत त्याचा.
मतदारांना काय आव्हान देतो?
पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज मानवतेच्या कल्याणाचा मार्ग ज्यांनी जगाला दाखवला, युगपुरुष महामानव डॉक्टर बाबासाहेबांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन
म्हणजे मतदारांना आव्हान एवढंच करणार आहे की ज्या विचारसरणीला आपण मानताय त्या विचारसरणीला आपण असताना मतदान करा, मोठ्या प्रमाणात मतदान करा, म्हणजे जेणेकरून सरकार जे आहे ते आयाराम गयारामचं येण्यापेक्षा आणि खरेदी फरोश करण्यापेक्षा एक विचारांचं सरकार त्या ठिकाणी चालेल हे आपण बघितलं पाहिजे.
बाळासाहेब, हिंदी में बताइए कि क्या महाराष्ट्र का क्या ये चित्र रहेगा?
करतो. उपस्थित असणाऱ्या सर्वांना राज्यातल्या, देशातल्या कानाकोपऱ्यातनं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी चैत्यभूमीवर लोटलेल्या अथांग जनसागराचं देखील मी स्वागत करतो, त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो.
जहाँ तक मुझे दिखाई देता है <clears throat> वो यही है कि नेशनल पार्टीज जो है महाराष्ट्र में साइडलाइन होगी और रीजनल पार्टीज जो है
देशाला एकतेच्या, समतेच्या, बंधुत्वाच्या नात्याने बांधण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांमध्ये, त्यांनी दिलेल्या संविधानामध्ये आहे आणि त्यामुळं बाबासाहेबांच्या विचारांना आणि भारतीय संविधानाला देखील मी वंदन करतो.
उनकी ताकत बढ़ेगी, ऐसा मुझे दिखाई देता है एक तरफ से. ये मैं कहूँगा <clears throat> 1990 की जो परिस्थिति थी वो दोबारा.
कालच दिनांक 5 डिसेंबर राज्यातल्या Maha Yuti सरकारचा शपथविधी सोहळा देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब आणि अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि हजारो नागरिकांच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थितीमध्ये आझाद मैदानावर पार पडलेला उभ्या भारताने पाहिला, उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. जनतेचं प्रचंड बहुमतानं पुन्हा एकदा निवडून दिलेलं हे महायुतीचं सरकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि भारतीय संविधानाला आदर्श मानून कारभार करणारे हे मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. आता आणि यापूर्वी सुद्धा राज्याच्या मंत्रिमंडळात कोणत्याही पदावर काम करताना, मंत्रिमंडळात कोणत्याही पदावर काम करताना तो व्यापक जनहिताचा, राज्याच्या देशाच्या विकासाचा, राज्याच्या देशाच्या घेतलेल्या निर्णयातून या राज्यातल्या दुर्बल, मी घेतलेल्या निर्णयातून या राज्यातल्या दुर्बल बांधवांच्या जीवनात आनंद निर्माण झाला पाहिजे, बांधवांच्या जीवनात आनंद निर्माण झाला कायम घेतलेली काळजी आम्ही सर्वांनी कायम आमच्याकडून घेतला जाणारा प्रत्येक निर्णय आमच्याकडून घेतला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना, रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना असा विश्वास समोर ठेवूनच घेतला जाईल असा विश्वास मी या निमित्तानं देतो.
पूर्वी सुद्धा राज्याच्या कुठलाही निर्णय घेताना, तो व्यापक निर्णय घेताना तो व्यापक जनहिताचा, आम्ही विकासाचा असला पाहिजे. आम्ही वंचित, उपेक्षित, वंचित, उपेक्षित याची काळजी आम्ही सर्वांनी कायम याची काळजी यापुढे घेतलेली आहे. यापुढे देखील हा भारतरत्न निर्णय, हा भारतरत्न डोळ्यासमोर ठेवूनच घेतला जाईल डोळ्यासमोर मी या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा बाबासाहेबांना पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो.
विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना मी विनंती करते की आपण इथे मनोगत साहेबांना मी विनंती करते की आपण इथे मनोगत व्यक्त करावा.
धन्यवाद सर. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आजच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपस्थित
महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan जी, नवनिर्वाचित
महामहिम राज्यपाल CP मुख्यमंत्री Devendra Fadnavis,
मुख्यमंत्री माझे सहकारी उपमुख्यमंत्री माझे सहकारी उपमुख्यमंत्री
Devendra Fadnavis, Ajit Pawar जी, आमदार Ajit Pawar जी, दीपक केसरकर जी, मंगल प्रभात लोढाजी, राजकुमार बडोलीजी, संजय बडोलीजी, प्रवीण दरेकर, संजय बनसोड, कालिदास कोळंबकर, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब, राहुल शेवाळे, सुजाता सोनिक मॅडम, राहुल शेवाळे, पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर समितीचे आपले नागसेन कांबळेजी, आपले नागसेन कांबळेजी,
आमदार दीपक केसरकर जी, मंगल प्रभात लोढाजी, राजकुमार कालिदास कोळंबकर, अमोल मिटकरी, अमोल मिटकरी, सुजाता आयुक्त भूषण गगराणी, आयुक्त भूषण गगराणी, पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर समितीचे आणि उपस्थित सर्व
बाबासाहेबांचे अनुयायी, बाबासाहेबांचे अनुयायी, पत्रकार मित्रांनो,
मित्रांनो, महामानव महामानव आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो.
आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार यांना बाबासाहेब यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी विनम्र अभिवादन करतो.
आज खरं म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले.
आज खरं म्हणजे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले.
आणि त्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक जय भीम.
आणि त्या सर्वांनाच माझा आदरपूर्वक परमपूज्य बाबासाहेब आपल्यातून देहस्वरूपातून गेले.
68 वर्षापूर्वी 68 वर्षापूर्वी परमपूज्य बाबासाहेब आपल्यातून देहस्वरूपातून गेले.
तरी सुद्धा त्यांचे विचार आजही आपल्या मुख्य म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आपल्या सोबत आहे.
तरी सुद्धा त्यांचे विचार आजही आपल्यासोबत आहे. मुख्य म्हणजे बाबासाहेबांचं संविधान आपल्यासोबत आहे.
एकदा मी म्हणालो होतो की किसी को पैसा मिला तो धनवान हो गया, किसी को ताकत मिली तो पहलवान हो गया, किसी को ताकत मिली तो पहलवान हो गया, और किसी को बाबासाहेब मिले तो वो इंसान हो गया.
एकदा मी म्हणालो होतो की किसी को पैसा मिला तो धनवान हो गया, और किसी को बाबासाहेब मिले तो वो इंसान हो गया, आणि आज आपण इथं जमलेलो सगळे एक माणुसकीचा धर्म पाळण्यासाठी जमलेलो आहोत.
आणि आज आपण इथं जमलेलो सगळे एक माणुसकीचा धर्म पाळण्यासाठी जमलेलो आहोत.
कालच आझाद मैदानामध्ये कालच आझाद मैदानामध्ये मंत्रिमंडळ पदाची आम्ही शपथ घेतली.
ऐतिहासिक असा शपथविधी झाला. ऐतिहासिक असा शपथविधी झाला. मंत्रिमंडळ पदाची आम्ही शपथ घेतली.
देवेंद्रजींनी मुख्यमंत्री पदाची देवेंद्रजींनी, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
मी आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
मी आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
खरं म्हणजे ती शपथ होती संविधानाची. खरं म्हणजे ती शपथ होती संविधानाची.
आणि बाबासाहेबांच्या खरं म्हणजे संविधानाची होती.
आणि बाबासाहेबांच्या खरं म्हणजे संविधानाची होती.
कालच्या समारंभात बाबासाहेब होते.
कालच्या समारंभातही बाबासाहेब होते.
आणि आज तर आहेतच.
बाबासाहेब कायम तसेच आपल्या सोबत आहे.
आणि आज तर आहेतच.
बाबासाहेब चंद्र, सूर्य आणि सत्य या तीनच गोष्टी जगात परमनंट आहे.
कायम तसेच आपल्या सोबत आहे. चंद्र, सूर्य आणि सत्य चौथी परमनंट गोष्ट कुठली असेल, चौथी परमनंट गोष्ट कुठली असेल तर ती बाबासाहेबांचं संविधान.
या तीनच गोष्टी जगात परमनंट आहे. तर ती बाबासाहेबांचं संविधान. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान बना रहेगा.
त्यामुळे मी नेहमी म्हणतो, जब तक सूरज चांद बाबासाहेबांनी सांगितलेल्या महामार्गावरून चालण्याचा प्रयत्न आपण सगळे करतोय.
बाबासाहेब का संविधान. बना रहेगा. बाबासाहेबांनी सांगितलेल्या महामार्गावरून चालण्याचा प्रयत्न आपण सगळे करतोय.
चैत्यभूमीवर माथा टेकवणे म्हणजे चैत्यभूमीवर माथा टेकवणे म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला जीवन मूल्यांचा जागर करणं.
बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला जीवन मूल्यांचा जागर असलेला मी नेहमी म्हणतो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता समाजकारण करता समाजकारण करता करता आम्ही सगळेच जण राजकारणात कसे आलो ते आम्हाला कळलं नाही.
मी नेहमी म्हणतो, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आम्ही सगळे करता ते आम्हाला कळलं नाही. कुणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कोणी उपमुख्यमंत्री, कोणी काय काय झालं, एक सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता याला कारण एकच डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान.
कुणी मुख्यमंत्री, काय काय झालं, एक सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता, या पदापर्यंत पोहोचू शकतो, या पदापर्यंत पोहोचू शकतो याला कारण एकच डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान.
आणि सामान्य कुटुंबातली व्यक्ती आज देशाचा प्रधानमंत्री होऊ शकते.
आणि सामान्य कुटुंबातली व्यक्ती आज देशाचा प्रधानमंत्री होऊ शकते.
आदिवासी भगिनी राष्ट्रपती होऊ शकते.
आदिवासी भगिनी राष्ट्रपती होऊ शकते.
सारं शक्य झालंय. ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे.
हे सारं शक्य झालंय ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या संविधानामुळे.
आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, सत्ताधाऱ्यांना जागं ठेवतं, झोपू देत नाही.
आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान नेहमी झोपू देत नाही. आणि म्हणून आम्ही सतत जागृत राहून काम करत राहिलो.
आणि म्हणून आम्ही सतत अडीच वर्षामागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब सांगायचे.
जागृत राहून काम करत राहिलो. अडीच वर्षामागचे सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेब तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर परिवर्तन घडवण्यासाठी केला.
तेच तत्व स्वीकारून आम्ही सत्तेचा वापर गोरगरिबांच्या जीवनामध्ये गोरगरिबांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्यासाठी केला.
आणि बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला.
आणि बाबासाहेबांनी लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. आणि त्यासाठीच आपल्या सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल सशक्त करण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यासाठी सरकारने देखील लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून दुर्बल घटकांना सशक्त करण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळेच मगाशी अजितदादा म्हणाले, मगाशी अजितदादा म्हणाले, निवडणुकांमध्ये जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे.
त्यामुळेच निवडणुकांमध्ये देखील जनतेने ऐतिहासिक मॅन्डेट दिलेला आहे. आणि आता म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे.
आणि आता म्हणून सगळ्यांची जबाबदारी वाढली आहे.
राज्यातील जनतेच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न आनंद निर्माण करण्याचे आमचे प्रयत्न सुरू राहतील.
राज्यातील जनतेच्या आयुष्यात यापुढे अधिक वेगाने यापुढे अधिक वेगाने सुरू राहतील.
आणि मी आपल्याला इथं मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि राज्य कायम देशामध्ये कायम आम्ही परिश्रम घेऊ.
आणि आपल्याला आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेण्यासाठी राज्याला प्रगतशील बनवण्यासाठी आणि राज्य कायम देशामध्ये एक क्रमांकावर ठेवण्यासाठी एक क्रमांकावर ठेवण्यासाठी गेल्या सप्टेंबर महिन्यात मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला.
कायम आम्ही परिश्रम घेऊ. गेल्या सप्टेंबर महिन्यात मी बौद्ध भंतेजींचं चिवरदान देऊन सन्मान केला.
जगातच सध्या युद्धाचं वातावरण आहे.
जगातच सध्या जे युद्धाचं वातावरण आहे, त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय असं मला वाटतं.
त्यावर बुद्ध विचार हा एकमेव उपाय असं मला वाटतं. आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात.
आणि म्हणून महापुरुष इतिहास घडवतात.
पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपमानकारक जीवन जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला.
अपमानकारक जीवन जगणाऱ्यांमध्ये स्वाभिमानाची फुंकर घालून इतिहास बदलला. आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळातील लोकांना दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला.
आणि म्हणून ते फक्त ज्ञानी नव्हते तर आपल्या विद्वत्तेचा उपयोग त्यांनी तळागाळातील लोकांना त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित, पीडित,
दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. त्यांनी केवळ भारतातच नाही तर जगभरातील शोषित, पीडित, वंचितांच्या हक्कांना मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून न्यूनगंडाची रुजलेली न्यूनगंडाची भावना काढून टाकली.
मानवी प्रतिष्ठेला वैचारिक संघटनात्मक बळ मिळवून दिलं आणि म्हणून बळ मिळवून दिलं आणि म्हणून दलित बांधवांमध्ये शेकडो वर्षापासून आज दलित बांधवांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण झालाय, या आत्मविश्वास बाबासाहेबांनाच जातं.
आज दलित बांधवांमध्ये जो श्रेय निर्माण झालाय, या सगळ्याचं श्रेय बाबासाहेबांना जातं.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो.
आणि म्हणून अशा संविधानाच्या आधारावर अशा संविधानाच्या आधारावर चालतो, आपल्या
मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या देशाचा कारभार आपल्या देशाचा कारभार बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे
चालतो, कारभार चालतो. दिलेलं जे संविधान आहे त्यावर आपला त्यावर देशाचा कारभार, राज्याचा कारभार, पुन्हा एकदा मी सांगतो.
आपला देशाचा कारभार, राज्याचा कारभार चालतो असं पुन्हा एकदा मी सांगतो.
संविधानाचा सर्वात जास्त सन्मान, संविधानाचा सर्वात जास्त सन्मान
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याच.